नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या अठ्ठावीस तारीख ते दोन तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. कडाक्याची थंडी वाढणार आहे. फेंजल वादळ वादळ जे येणार आहे त्याला नाव पडलेलं आहे फेंजल वादळ, सौदी अरेबियाने दिलेलं वादळ नाव आहे ते. ते फेंजल वादळ आता भारताकडे ये श्रीलंकेपासून थोडे दूर जाऊन भारताकडे येण्याची शक्यता जास्त आहे. सध्या दक्षिण भारतामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. इकडे सोलापूरच्या पूर्वेस, हुबळीच्या पूर्वेस असा पावसाचे हलकेसे ढग, वादळातले आलेले वा हलकेसे ढग दिसला आणि उंचावरचे ढग सर्वत्र आहेत, म्हणजे खारवट आहे. आणि इकडे चंद्रपूरच्या आसपाससुद्धा उंचावरचे ढग आलेले आहेत. सध्या परिस्थिती पाहता तिरुचिरापल्ली, कोइंबतूर आणि इकडे श्रीलंकेच्या आसपास मध्यमचा पाऊस, श्रीलंकेला तर पाऊस जोरातच आहे आणि सध्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भारतामध्ये त्या कोपऱ्यात म्हणजे दक्षिण साईडला चालू आहे, तामिळनाडू आणि चेन्नई स्वरूप ह्याच्यात. सध्या तरी सध्याचे ते वादळाची पाहता ईशान्य दिशेला श्रीलंकेचे वादळ आहे आणि त्याचा विस्तार पाहायला गेलं तर तिरुचिरापल्ली आणि इकडे भारताचं कोइंबतूरपर्यंत, तिरुनेलवेली असं कोइंबतूरपर्यंत त्याचा वरचा विस्तार आहे आणि डोळा जो आहे ते ईशान्य दिशेला श्रीलंकेचे आहे. उद्या साधारण चोवीस तासामध्ये त्याचा डोळा साधारण भारताकडे येताना दिसते आणि तो साधारण चेन्नईच्या आस दिशेकडे येईल. साधारण वायव्य पश्चिम वायव्य दिशेला थोडेसे पुढे सरेल, पाँडिचेरी चेन्नई आसपास येऊन तो धडकणार आहे. एकोणतीस तारखेला सातच्या दरम्यान तो चेन्नई पाँडिचेरी ह्या साईडला येऊन धडकणार आहे. त्यावेळी त्याच्या वादळाचा वेग काय असेल त्यावेळी उद्याच्या अपडेटमध्ये दिवस साधारण एकोणतीस तारखेला येऊन धडकण्याची शक्यता आहे. आणि चे नेल्लोर, चेन्नई, वेल्लोर, बेंगलोर ह्या साईडला बेंगालोर ह्या साईडला त्याचा प्रभाव अधिक असणार आहे. आणि चेन्नई म्हणजे तामिळनाडू, चेन्नई परत वेल्लोर ह्या साईडला म्हणजे जास्त वाऱ्याचा प्रभाव राहणार आहे. पाऊसही त्या साईडला असणार आहे. फक्त वाऱ्याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रातसुद्धा अकोला आणि नागपूर, नांदेड, सोलापूर, अगदी छत्रपती संभाजीनगर इथपर्यंत वादळाचा म्हणजे वारे जाऊन पोचणार आहेत. आणि खारवट असल्यामुळे, वरचे उंचावरचे ढग असल्यामुळे आणि वाऱ्याचा कोरडे थंडीचा दिवस असल्यामुळे भरपूर अशी थंडी वाढणार आहे. नागपूर, कोरबा, रायपूर ह्यासुद्धा येऊन प दक्षिणेकडे वारे येऊन पूर्वेकडे परत जाताना दिसतात. एकंदरीत पाहता थंडीचं प्रमाण वाऱ्यामुळे वाढणार आहे आणि त्याचा प्रभाव जास्त वादळाचा पाहायला गेलं तर नेल्लोर, चेन्नई आणि वेल्लोर ह्या साईडला तामिळनाडू परिसरातून पुढे जाण्याची शक्यता आहे. पुढे जाऊन तरी पण जास्त प्रभाव तिथंच पडणार आहे. पुढे जरा ज्यावेळी भूभागावर येईल त्यावेळी जरा त्याची तीव्रता कमी होईल.
पावसाचा विचार करता पावसाचा विचार फक्त किनार पूर्व किनारपट्टी तेच भारताचे बेंगलोर, तिरुचिरापल्ली, वेल्लोर, चेन्नई या साईडला चोवीस तासामध्ये जोर धरणार पाऊस. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर विशाखापट्टणम, भुवनेश्वरपर्यंत त्याचा हलका मध्यम पावसाचा जोर असेल. विशाखापट्टणमला मध्यम ते जोरदार पावसाचा जोर असेल, म्हणजे किनारपट्टी साईडला पावसाचा जोर आहे. अठ्ठेचाळीस तासानंतर पाहायला गेलं तर हुबळीपर्यंत ते पावसाचा जोर येणार आहे. म्हणजे आपल्या गोवा साईडपर्यंत, महाराष्ट्राच्या किनारपट्टीपर्यंत जवळजवळ ढगाळ वातावरण तयार व्हायची शक्यता वाटते. आणि हैदराबाद, रामगुंडम, चंद्रपूर ह्या साईडला सुद्धा ढगाळ वातावरण तयार व्हायची शक्यता आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढत जाऊन सांगली, सोलापूर, हैदराबाद इथंपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता साधारणतः एक दोन तारखेच्या आसपास बनताना दिसते. आणि पणजी गोवा साईडला आणि कर्नाटकामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मंगलोर साईडला मुसळधार पावसाची शक्यता आहे दक्षिण टोकाला. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर चोवीस तासात येऊन ते वादळ खाली चेन्नईच्या आसपास येऊन धडकणार, विशाखापट्टणमच्या आसपास येऊन धडकणार आहे आणि तिथून त्याचं कमजोर स्थिती होणार आहे. हळूहळू कमजोर स्थिती होईल. विशाखापट्टणम ह्या साईडला ते येईल आणि तिथनं त्याची कमजोर पडायची शक्यता वाटते. एक दोन तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण म्हणजे पूर्व साईडला दिसतंय, जास्त करून पावसाळी वातावरण दिसत आहे. तर पण ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड, नागपूर ह्या साईडपर्यंत ह्या पट्ट्यात किंवा त्याच्यापेक्षा पुढच्या पट्ट्यात नाशिकपर्यंत पावसाची शक्यता हलक्या मध्यम वाटते. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.